महाराष्ट्रातील मराठवाडा आणि इतर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या शेतीप्रमाणेच घरादाराचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून विविध राजकीय पक्षांकडून मदत पूरग्रस्त भागामध्ये देण्यात येते. ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजन विचारे यांच्यामार्फत देखील पूरग्रस्त भागात मदत पाठवण्यात आली आहे. शेतकरी बांधवांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशानं ही मदत केली जात असून मदत नव्हे तर कर्तव्य आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया राजन विचारे यांनी दिली. तसंच जीवनावश्यक वस्तूंप्रमाणे पुरामुळे झालेली दुरावस्था आणि घाणीच्या साम्राज्यामुळे मोठ्या प्रमाणावर आरोग्याचे विकार आणि शेतकऱ्यांना होत असून त्यासाठी डॉक्टरांचे एक पथक देखील रवाना करणार असल्याचं राजन विचारे यांनी सांगितलं.
आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय संजयजी राऊत आणि आमचे दानवे ही सर्व मंडळी आणि आमचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार पाटील, कैलास पाटील, मला वाटतं मराठवाड्याचा संपूर्ण दौरा केला होता आणि ज्या ज्या गावात त्या ठिकाणी मदत पाहिजे त्या सर्व त्याची रिक्वायरमेंट मला वाटतं सर्व शिवसेनेच्या सेनाभवनमधून त्या ठिकाणी जाते. त्याचबरोबर आज आमचं कर्तव्य म्हणून आज आम्ही ठाण्यातून आमचे जिल्हाप्रमुख केदारजी दिघे असतील, आमचे अनिश गाडवे असतील, त्याचबरोबर मीरा भाईंदरमधून प्रभाकरजी म्हात्रे, त्याचबरोबर नवी मुंबईतून प्रकाश पाटील असतील, MK Madve असतील आणि त्याचबरोबर आमचे प्रवीण म्हात्रे असतील, अशी तिन्ही शहरातून मदत आम्ही घेऊन त्या ठिकाणी जातोय. 2 दिवस त्या ठिकाणी त्या मराठवाड्यातल्या जिथे कोण पोचलं नाही त्या गावामध्ये आम्ही जाणार आहोत. आणि त्याचबरोबर मेडिकल कॅम्पसुद्धा डॉक्टरची टीम, शिव आरोग्य सेनेची टीम त्या ठिकाणी येते आणि सर्व ही मदत आम्ही त्या ठिकाणी गावात जाऊन प्रत्यक्षात त्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय. तुम्ही बघितलं असेल शिवसेना 80% समाजकारण आणि 20% राजकारण. मला वाटतं ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्तांना मदत असेल किंवा अतिवृष्टीमध्ये झालेलं नुकसान असेल त्या त्या वेळेला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या आदेशाने आम्ही मग त्या चिपळूणला जे झालेलं अतिवृष्टी होती, त्याचबरोबर महाडला झालेलं हे होता, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, सांगली असेल, या सर्व ठिकाणी आम्ही त्या त्या वेळेला ही मदत घेऊन गेलो होतो. त्याचप्रमाणे आणि विशेष म्हणजे आता काही दिवसावरती दिवाळी आलेली आहे आणि आज बळीराजा संकटात सापडलेला आहे आणि तो अन्नदाता आहे आमचा आणि त्या अन्नदात्याला ही मदत देणं आमचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून या आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी 2 दिवस या सर्व गावागावात जाऊन ती मदत देणार आहोत.
कुठल्या जिल्ह्यात आपण?
काही लोक गेले, फोटो सेशन झालं.
मला वाटतं की जे आम्ही फराळ घेऊन चाललेलो आहे, जीवनावश्यक वस्तू आहे, त्याचबरोबर औषधं घेऊन चाललेलो आहे, डॉक्टरांची टीम आहे. असं ज्या ज्या गावामध्ये त्या ठिकाणी आमचे खासदार आहेत हे त्या त्या ठिकाणी सांगतील त्या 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 ठिकाणी आम्ही जाणार आहोत.